नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत amit shah यांच्या दौऱ्याविषयी. amit shah यांचं मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. amit shah मुंबईत कशासाठी आलेले आहेत, तर गेल्या वर्षीप्रमाणे दरवर्षी ते येत असतात गणपतीच्या दर्शनासाठी, परंतु प्रत्येक वेळी ते राजकीय चर्चा करत असतात. गेल्या वर्षी सुद्धा ते मुंबईत आले त्यावेळी सुद्धा राजकीय कारणासाठी आले होते. त्यावेळी सुद्धा अनेक महत्त्वाच्या राजकीय विषयांवर त्यांनी चर्चा केलेली होती. यावर्षी सुद्धा ते गण गणपतीच्या दर्शनासाठी आलेले आहेत, परंतु त्यांनी राजकीय चर्चा राजकीय कारणासाठी सुद्धा हा दौरा त्यांचा महत्त्वाचा आहे. काल त्यांची सह्याद्री गेस्ट हाऊसवर तब्बल दोन तास वेगवेगळ्या नेत्यांसोबत चर्चा झाली. याच्यामध्ये devendra fadnavis असतील, म्हणजे भाजपच्या प्रमुख नेत्यांसोबत त्यांची चर्चा झाली. याशिवाय eknath shinde, Ajit Pawar यांच्याविषयी यांच्यासोबत एकतर झाली असेल किंवा आज उद्या ती चर्चा होईल. सध्या भाजपसमोर महा भाजपच काय, एकूणच भाजप, eknath shinde यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस असं या तिन्ही पक्षांसोबत, म्हणजे थोडक्यात की सर सत्ताधारी पक्षासोबत पक्षासमोर सत्ताधारी पक्षासमोर फार मोठं संकट वाढून ठेवलेलं आहे. काय संकट वाढून ठेवलेलं आहे, तर त्यांची सत्ता परत येण्याची शक्यता नाही. ह्या तिन्ही पक्षांची जी खिचडी झालेली आहे ही खिचडी महाराष्ट्रातील जनतेला अजिबात आवडलेली नाही आणि याचा परिणाम लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्टपणे दिसला होता. कसा दिसला होता, तर महाराष्ट्रामध्ये या तिन्ही पक्षांचं अक्षरशः पानिपत झालं. या उलट काँग्रेस, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचे तब्बल एकतीस लोकसभा लोकसभेतील सदस्य निवडून आले. तर हे फार मोठं यश ह्या तिन्ही पक्षांना मिळालेलं आहे. म्हणजे हातात सत्ता नाही, उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष फुटलेला आहे, शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेला आहे. काँग्रेसमधले अनेक महत्त्वाचे नेते जसे की अशोक चव्हाण यांच्यासारखा महत्त्वाचा नेता लोकसभा इलेक्शनमध्ये लोकसभा इलेक्शनच्या तोंडावरच अगदी तिकडे सत्ताधारी पक्षासोबत गेले होते, भाजपसोबत ते गेलेले आहेत. असं असताना, असं नकारात्मक वातावरण असताना सुद्धा लोकसभेमध्ये या तिन्ही पक्षांनी म्हणजे महाविकास आघाडीनं प्रचंड मोठं आणि घवघवीत असं यश मिळवलं होतं. narendra modi यांची कोणतीही जादू लोकसभा निवडणुकीत चाललेली नव्हती. अशीच परिस्थिती यावेळी राहणार आहे आणि सत्ताधारी पक्षाला लक्षात आलेलं आहे की आपला दारुण पराभव होणार आहे. तर या पार्श्वभूमीवर amit shah यांनी काय काय चर्चा केली असेल हे खरंच मोठं उत्सुकतेचं ठरेल. याची आम्ही माहितीही घेऊ आणि आज संध्याकाळी किंवा उद्या अमित शहानी नक्की काय या पक्षातल्या नेत्यांसोबत चर्चा केलेली आहे याची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही महाराष्ट्रातील जनतेला करू. सर्वात मोठं संकट हे आहे की जे तीन प्रमुख चेहरे आहेत सत्तेमधले, एक आहेत eknath shinde, दुसरे आहेत devendra fadnavis आणि तिसरे आहेत अजित पवार. तर हे तिन्ही चेहरे जनतेला नकोसे आहेत, लक्षात घ्या. किंबहुना ज्यावेळी vidhan sabha निवडणुकीचा प्रचार सुरू होईल आणि तिन्ही नेते म्हणजे eknath shinde, Ajit Pawar आणि devendra fadnavis हे तिन्ही नेते प्रचाराच्या व्यासपीठावर जातील, प्रचार करू लागतील, त्यावेळी ह्या तिघांचे चेहरे लोकांना पाहवणार सुद्धा नाहीत. कारण ह्या तिघांमुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे असं जनभावना आहे. आणि ही जनभावना लोकसभेमध्ये दिसली होती, ती जनभावना उलट vidhan sabha निवडणुकीमध्ये आणखी मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. eknath shinde यांनी तर बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला. बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हे अतिशय चांगलं काम करत होते. अडीच वर्ष त्यांनी चांगलं काम केलं होतं. कोरोना काळामध्ये सर्व बंद असताना, रेव्हेन्यू नसताना, महसूल येत नसताना, उद्योग गुजरातमध्ये ने नेण्याचे प्रयोग सुरू असताना, हे सगळं चालू असताना उद्धव ठाकरे यांनी अतिशय चांगलं काम केलेलं होतं असं जनतेचं मत होतं. जनता उद्धव ठाकरेंच्या कारभारावर खुश होती, महाविकास आघाडी सरकारवर खुश होती. असं असताना eknath shinde यांनी भाजपच्या कच्छपी लागून त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला आणि ते इथून कुठे गेले तर सुरतमध्ये. सुरत सध्या सुरत शिवाजी महाराजांनी लुटली नव्हती अशा पद्धतीचा इतिहास devendra fadnavis सांगत आहेत. आता हा हे खरा इतिहासकारांचा विषय आहे, इतिहासकार त्याच्यावर बोलतील, राजकारण्यांचं हे काम नाही. परंतु राजकारण्यांनी त्या सुरतमध्ये जाऊन म्हणजे भाजप आणि शिव eknath shinde यांच्या शिवसेनेने सुरतमध्ये जाऊन महाराष्ट्राचं नाक कापलं. शिवाजी महाराजांनी म्हणजे सुरत हे मराठी पराक्रमाचं एक प्रतीक आहे. तिथं शिवाजी महाराजांनी जाऊन औरंगजेबाच्या जे सत्ता केंद्र आहे म्हणजे त्याला तुम्ही लूट वगैरे आम्ही असं मानत नाही. आम्ही हे मानतो की सुरत हे औरंगजेबाचं मोठं आर्थिक केंद्र होतं. तिथं ते आर्थिक केंद्र उद्ध्वस्त करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं होतं आणि त्याच ठिकाणी जाऊन eknath shinde यांनी महाराष्ट्राची लाज घालवली आणि त्यांनी एका मराठी माणसाने स्थापन केलेलं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या पक्ष फोडण्याचं फार मोठं काम eknath shinde यांनी केलेलं आहे. आणि तसंच तसंच काम तसंच मोठं पाप हे अजित पवार यांनी केलं. त्यांनी काय केलं की शरद पवारांच्या उतारवयामध्ये त्यांना त्यांनी फार वेदना देणारा निर्णय घेतला.
अजित पवार भाजपसोबत गेले. खरं तर अजित पवारांना शरद पवारांनी सगळं दिलं होतं, फक्त मुख्यमंत्रीपदच द्यायचं राहिलं होतं. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपद तर तीन तीन वेळा त्यांना मिळालेलं होतं. सगळं पक्षाची सगळी सूत्रही त्यांच्याच हाती होते. दादा म्हणजे खऱ्या अर्थाने ते पक्षातले दादा होते, सरकारमधले दादा होते, जनतेमधले दादा होते. आज ते दादा नाही तर खलनायक झालेले आहेत. आणि अशा रीतीने यांच्याविषयी लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहेत. ह्या दोन्ही लोकांनी मराठी लोकांनी स्थापन केलेले मोठे पक्ष फोडले म्हणून जनतेमध्ये नाराजी आहे. आणि तिसरे आहेत devendra fadnavis. devendra fadnavis यां यांनी खरं तर म्हणजे ते इतके वाईट का वागतात हे फार मोठा चिंतेचा विषय. म्हणजे त्यांची अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कारस्थानी, दगाबाज, पाठीमागून पाठीत खंजीर वा खुपसणारे असे व्यक्ती म्हणून त्यांचा गेल्या दहा वर्षात दोन हजार चौदा नंतर त्यांची ही प्रतिमा तयार झालेली आहे. अगोदर अशी प्रतिमा नव्हती आणि ही प्रतिमा संवर्धन करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे, पण तसं ते करत नाहीत. अनेक छोट्या छोट्या उदाहरणामधून devendra fadnavis हे किती कारस्थानी, किती म्हणजे कपटी अश अशा पद्धतीची त्यांची प्रतिमा तयार झालेली आहे. म्हणजे मी जे माझं गाव आहे मान खटाव, त्या भागामध्ये जे आमचे आमदार आहेत जयकुमार गोरे, हे हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. खरं तर त्यांना काँग्रेसनेच आणलं होतं, परंतु काँग्रेसने त्यांच्यावर त्यांना नियंत्रणात ठेवलं होतं. परंतु devendra fadnavis यांनी त्या माणसाला नको तेवढं प्रोत्साहन दिलेलं आहे. सगळी पोलीस यंत्रणा त्या जयकुमार गोरे म्हणजे सातारा जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस यंत्रणा ही जयकुमार गोरेंच्या गुंड आणि बेकायदा कारस्थानांना मदत करण्यासाठी ती सातारा पोलीस यंत्रणा काम करत असते. एवढंच नाही तर तुम्हाला सांगतो, ईडी ईडी ईडीने ईडीचा वापर अगदी त्या मानखाटामधल्या गल्लीबोळातल्या लोकांना सुद्धा त्रास देण्यासाठी जयकुमार गोरे ईडीचा वापर करतात. आता तीन चार दिवसापूर्वीच एक जणाला अटक करण्यात आली आणि हे सगळं devendra fadnavis यांचाच आशीर्वाद आहे अशा पद्धतीचं त्या मानखाटामध्ये सुद्धा चित्र तयार झालेलं आहे. खरं तर अगोदर devendra fadnavis यांची प्रतिमा चांगली होती, म्हणजे ते उच्च विद्याभूषित आहेत, हुशार आहेत, त्यांना ज्ञान आहे, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, राज्य पातळीवरचं ज्ञान आहे, तळागाळातले सगळे प्रश्न त्यांना माहीत आहेत, ते त्यां ते फार कष्टाळू आहेत, अशा प्रकारची प्रतिमा devendra fadnavis यांची होती. परंतु आता त्यांची प्रतिमा अतिशय वाईट झालेली आहे, डागाळलेली आहे. म्हणजे सामान्य लोकांना ह्या ह्या तिघांच्या म्हणजे devendra fadnavis, eknath shinde आणि अजित पवार ह्या तिघांची भाषणं ऐकू सुद्धा वाटत नाहीत. त्यांच्या कुठल्याही निर्णयावर विश्वास ठेवण्यासारखी स्थिती नाही. हे राजकारणासाठी स्वतःला खुर्च्या मिळवण्यासाठी कुठल्याही थराला हे तिघेजण जाऊ शकतील, महाराष्ट्राचं वाटोळ करू शकतील, जनतेचं वाट जनतेची त्यांना कुठली फिकीर नाही. म्हणजे मला आम्हाला फक्त खुर्च्या मिळाव्यात, लोकांचं सत्यानाश झाला तरी चालेल, महाराष्ट्राचं वाटोळ झालं तरी चालेल, अशा पद्धतीचं हे तिघांची वृत्ती असलेले असल्याचं लोकांची भावना आहे. तुम्ही बघितलं की शिवाजी महाराजांचा पुतळा कोकणामध्ये तो पडला, पुतळा नेव्हीने बांधलेला होता, म्हणजे तुम्ही नेव्ही ही काय साधीसुधी संस्था नाही, नेव्ही म्हणजे ही संरक्षण महत्त्वाचं संरक्षण यंत्रणा आहे केंद्र सरकारची. त्या नेव्हीने तो पुतळा उभारला होता आपल्या महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं आणि एकदम अत्यंत फालतू माणसाला त्या पुतळा उभारण्याचं कंत्राट दिलं होतं. म्हणजे तुम्ही हे एका छोट्या उदाहरणातून लक्षात येतं की हे ह्यांच्या आर एस एसवाले, आर एस एसचे लोक असतील, उच्चवर्णीय असतील, गुजराती मारवाडी असतील, तर यांनाच सगळी सरकारी कंत्राटं दिली जातात. एखादा मराठी माणूस जर उभा राहत असेल, ज्याची लायकी आहे, पात्रता आहे, तर अशा व्यक्तीला ते कंत्राट देणार नाहीत, त्याचं भलं होईल असं बघणार नाहीत. त्या एका मराठी कंपनीला जर तुम्ही काम दिलं तर त्याच्यामुळे आणखी पन्नास जणां पन्नास मराठी लोकांची पोटं भरतील, आणखी पन्नास लोकांना रोजगार मिळेल, हा हे विचार हे सरकार करत नाही. हे सरकार काय करतंय की अशा कुणालाही व्यक्तींना ते कंत्राट देतंय आणि त्यातून स्वतःची तुंबड्या भरण्याचं उद्योग हे विशेषतः एकनाथ शिंदे आणि अजित पवार, इवन भाजपमधले लोक मोठ्या प्रमाणात करत आहेत. आणि हे ह्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये ह्या तिघांविषयी प्रचंड मोठी नाराजी आहे. हे सरकार पुन्हा सत्तेत येणार नाही हे शंभर टक्के खरं आहे. आणि मग अशा ह्या पार्श्वभूमीवर amit shah मुंबईमध्ये आलेले आहेत आणि ही लाज म्हणजे आपली स जी काय लाज गेलेली आहे महायुती सरकारची, भाजपची, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची आणि अजित पवार यांच्या एन सी पीची जी काय लाज गेलेली आहे, स सरकार परत येणार नाही अशी जी स्थिती आहे, या स्थितीतून, या बिकट स्थितीतून कसा मार्ग काढता येईल यावर अमित शहानी निश्चितपणे चर्चा केलेली असेल. जागा वाटपाचा मोठा घोळ असणार आहे. जागा वाटपाचा घोळ म्हणजे एकनाथ शिंदेंना किती जागा द्यायच्या, अजित पवारांना किती जागा द्यायचा, हा एक मोठा पेच या amit shah यांच्यासमोर असणार आहे. कारण अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना ज्या काही जागा दे दिल्या जातील त्या जास्तीत जास्त जागा पडणाऱ्या आहेत, तिथं जास्तीत जास्त उमेदवार निवडून येणार नाहीत, कारण ह्या दोघांवर लोकांचा प्रचंड राग आहे. भाजपला सुद्धा ज्या जागा, भाजप स्वतःकडे ज्या जागा घेईल, जे मतदारसंघ घेईल, तिकीट वाटपाची प्रक्रिया सुरू होईल, त्यावेळी सुद्धा हे पाहावं लागणार आहे की तो जो उमेदवार आहे त्याची जनमानसामध्ये काय प्रतिमा आहे. म्हणजे असा आमचा जर जयकुमार गोरेसारखा गुंडवृत्तीचा जर उमेदवार असेल तर तो सपशेल पडेलच, किंबहुना जयकुमार गोरेसारख्या उमेदवारांमुळे आणखी आठ दहा मतदारसंघामध्ये त्याचा वाईट परिणाम होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी amit shah आपल्या ह्या सगळ्या बैठकीत चर्चेला घेतील का, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि पराजय तर होणारच आहे, सरकार सत्तेतून बाहेर जाणारच आहे, परंतु किमान काही जागा तरी कशा निवडून आणता येतील की पुन्हा भविष्यात जो सत्ताधारी भविष्यातील पक्ष असेल महाविकास आघाडी, त्या सत्ताधाऱ्यांसोबत जर चांगल्या पद्धतीने फाईट करायची असेल भविष्यात तर किमान काही जागा तरी ऐंशी शंभर सव्वाशे जागा तरी निवडून याव्यात या दृष्टीने त्यांना प्रयत्न करावा लागेल. जे बहुमताचा आकडा तर शक्यच नाही या ज्या पद्धतीने या तिन्ही पक्षांचे एकमेकांमध्ये एकतर तिन्ही पक्ष तिन्ही पक्षाविषयी लोकांमध्ये नाराजी आहे महायुतीतल्या, दुसऱ्या बाजूला हे तिघांची एकमेकात तंगड्यात तंगडे अडकवण्याचं काम चालू आहे. लाडकी बहीण योजने योजना कोणी आणली तर अजितदादा म्हणतात मी आणली. त्यांच्या त्या काय गुलाबी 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 सगळं त्यांनी रंग थापून घेतलेला आहे अंगावर, गुलाबी कपडे घालतात आणि त्यांच्या त्या गुलाबी मोहिमेतून ते लोकांना लोकांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न करत आहेत की ही योजना मीच आणली. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदेंचे मंत्री अजितदादांवर आक्षेप घेत आहेत की बाबा ही योजना पूर्ण सरकारची आहे, सगळ्यांची नावं आली पाहिजेत असं म्हटलं जात आहे. आज एका ठिकाणी देवेंद्र भाऊंनी ही योजना आणली असा फलक, भला मोठा फलक मुंबईमध्ये लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजितदादांचा फोटोसुद्धा वापरलेला नाही, एकनाथ शिंदेंचाही चिमुकला फोटो वापरला आहे आणि ते संपूर्ण श्रेय भाजपनं घेण्याचा प्रयत्न त्या फलकामधून केलेला आहे. असं सगळं ह्या तिन्ही पक्षांचे एकमेकांच्या तंगड्यात तंगडा अडकवण्याचा उद्योग सुरू आहे. अमित शहानी या निवडणुकीमध्ये लक्ष घातलेलं दिसतंय. म्हणजे जसं ते आज इथं मुंबई दौऱ्यामध्ये आलेले आहेत तसं त्यांनी महाराष्ट्रभरातही आपले निरीक्षक पाठवलेले आहेत. विशेषतः नगरमध्ये नगरमध्ये त्यांनी बाळासाहेब थोरात यांच्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये सुद्धा निरीक्षक पाठवलेले आहेत. आणि बाळासाहेब थोरात यांना त्या मतदारसंघामध्येच कसं अडकवून ठेवता येईल, कारण असं बघितलं जातं की काँग्रेसच्या जर जागा जास्त आल्या तर काँग्रेसचा मुख्यमंत्री होऊ शकतो आणि काँग्रेसचा मुख्यमंत्री हे बाळासाहेब थोरात होऊ शकतील अशा पद्धतीची एक चर्चा आहे. म्हणून बाळासाहेब थोरातांनाच अडचणीत आणण्यासाठी काँग्रेस सॉरी भाजपच्या नेत्यांनी अमित शहांनी गुजरातमधलं एक शिष्टमंडळ निरीक्षणासाठी पाठवलेलं आहे. बाजूलाच विखे पाटलांचाही मतदारसंघ आहे. विखे पाटील गेल्या काही दिवसात तुम्ही बघू शकता की गेल्या काही दिवसामध्ये ते अमित शहांच्या फार जवळ गेलेले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना बाजूला सारून, देवेंद्र फडणवीसांना डावलून त्यांनी दिल्लीमध्ये amit shah आणि narendra modi यांच्या फार जवळ गेलेले आहेत. ते मराठा आहेत, त्यामुळं कदाचित पुढचे म्हणजे जर समजा भाजप आणि महायुती जर सत्तेत आली तर विखे पाटलांना मुख्यमंत्री करता येईल का, असाही कदाचित या चाचपणीमागे उद्देश असू शकतो. अर्थात मी म्हणलं तसं की हे भाजप आणि महायुतीचं सरकार काय सत्तेत येणार नाही, कारण लोकच प्रचंड संतापलेले आहेत या सरकारवर. त्याच्यामुळे भाजपसमोर फार अडचणी आहेत आणि ह्या अडचणीच्या काट्यातून amit shah कसा मार्ग काढतायत हे महत्त्वाचं ठरणार आहेत. त्या आता एक दोन तीन दिवस ते इथं मुंबईत असतील, या मुंबईत ते कोणाकोणाला भेटतील, महायुतीतल्या लोकांना इतर दोन्ही पक्षांचा त्यांची समजूत काढून त्यांना कमीत कमी जागांवर कसं त्यांची त्यांचं मन पनवर परिवर्तन करतील. भाजपमध्ये अनेक लोक नाराज आहेत. म्हणजे अजित पवारांची युती झाल्यामुळे थेट पस्तीस चाळीस ठिकाणी भाजपचे उमेदवार अडचणीत आलेले आहेत. जे दुसऱ्या क्रमांकावर म्हणजे गेल्या vidhan sabha निवडणुकीमध्ये जे दुसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार होते त्यांना निश्चित वाटत असणार की आपण यावेळी आपण निवडणूक लढवली पाहिजे, यावेळीचं तिकीट आम्हाला मिळालं पाहिजे. परंतु अजित पवारांच्या येण्यामुळे त्या पस्तीस चाळीस उमेदवारांची फार निराशा झालेली आहे आणि त्यांना तिथं आता निवडणूक लढवता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग हे जे पस्तीस चाळीस ठिकाणचे जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस अशा प्रकारचं वि विशेषतः ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच जाण्याची जास्त शक्यता आहे. जसं आपण बघितलं कोल्हापूरला समरजित घाटगे यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली, तसेच तसाच प्रकार बापू पठारे हे पुण्यामध्ये करतील असे असं चित्र आहे. इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे सुद्धा शरद पवारांबरोबर जातील असं सगळं चित्र आहे. आणि असं तीस पस्तीस चाळीस मतदारसंघामध्ये जर असं झालं तर भाजप महायुतीचं पानिपत झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे ह्या पस्तीस चाळीस मतदारसंघाविषयी सुद्धा amit shah निश्चितपणे चर्चा करतील आणि काय मार्ग काढता येईल अशा पद्धतीचं अशा पद्धतीची रणनीती ती तयार करतील. परंतु amit shah आणि भाजप महायुतीने काहीही रणनीती आखली तरी ती रणनीती मतदारांच्या फारशी पचनी पडेल, मतदारांवर फार प्रभाव टाकू शकेल असं काही चित्र नाही. तर बघूया पुढच्या दोन तीन दिवसात ह्या भाजपच्या सगळ्या मंथनामधून काय काय होतंय. धन्यवाद.